आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
युवासेना कल्याण जिल्हा अधिकारी भाऊ मोहन शेठ म्हात्रे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. युवासेना कल्याण जिल्हा अधिकारी भाऊ मोहन सेठ म्हात्रे यांचा वाढदिवस उल्हासनगर 5 गांधी रोड येथील कार्यस्थळ इथं सामाजिक विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यस्थळावर सकाळपासून रात्री उशिरापर्यंत शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी व हितचिंतक यांची मोठी गर्दी झाली होती. लोकनेते वैशाली दरेकर व कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोराडे, नामदार युवासेना कल्याण जिल्हा अधिकारी भाऊ मोहन शेठ म्हात्रे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी व मान्यवरांच्या शुभेच्छांच्या वर्षावात उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त त्यांचे औक्षण सौ म्हात्रे यांनी केले. यावेळी त्यांच्या मातोश्री यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांचे बंधू, मित्रपरिवार, शिवसैनिक, कार्यकर्ते, शाखा प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.